मायले माय म्हणत नाही, बापले बाप म्हणत नाही, माय बापना काही ऐकत नाही, माय बाप मा एकत्र राहत नाही, चांगलं सांगेल मनले पटत नाही, शब्द बायकोना खाल पडू देत नाही, शब्द बायकोना खाल पडू देत नाही. अशी जनवाड काही खारसन घालणी शे का? मायले माय म्हणत नाही, बापले बाप म्हणत नाही, मायले माय म्हणत नाही, बापले बाप म्हणत नाही, पांडुरंगले हात जोडत नाही, रखुमाईना पाय पडत नाही. पांडुरंगले हात जोडत नाही, रखुमाईना पाय पडत नाही. माय रखुमाई बाप पांडुरंग हाईच कळत नाही. माय रखुमाई बाप पांडुरंग हाईच कळत नाही. भाऊले भाऊ म्हणत नाही, बहीणले बहीण म्हणत नाही. अशी जनवाड काही खारसन घालणी शे का? मायले माय म्हणत नाही, बापले बाप म्हणत नाही. मायले माय म्हणत नाही, बापले बाप म्हणत नाही. माय बापले म्हातारपणमा साथ देत नाही. माय बापले म्हातारपणमा साथ देत नाही. जिनी दूध पाज त्या माय माऊलीले व्हत नाही. जिनी दूध पाज त्या माय माऊलीले व्हत नाही. माय बापना डोळाले धार लावाशिवाय राहत नाही. आणि धार डोळानी कधी पुसत नाही, धार डोळानी कधी पुसत नाही. अशी जनवाड काही खारसन घालणी शे का? मायले माय म्हणत नाही, बापले बाप म्हणत नाही. मायले माय म्हणत नाही, बापले बाप म्हणत नाही. ज्यासनी जग दखाड त्यासना उपकारनी जाणीव नाही. ज्यासनी जग दखाड त्यासना उपकारनी जाणीव नाही. ज्या माय माऊलीनी हात धरीसन चालाड तिलेच म्हातारपणमा सोड. ज्या माय माऊलीनी हात धरीसन चालाड तिलेच म्हातारपणमा सोड. अशी जनवाड काही खारसन घालणी शे का? मायले माय म्हणत नाही, बापले बाप म्हणत नाही. मायले माय म्हणत नाही, बापले बाप म्हणत नाही. सत्यना बोल बाप असावर करणा नाही. सत्यना बोल बाप असावर करणा नाही. सुखनी छाया माय मरावर मिळणार नाही. सुखनी छाया माय मरावर मिळणार नाही. भाग्यनं लिखेल कोणी बदलू शकत नाही. भाग्यनं लिखेल कोणी बदलू शकत नाही. माय बापनी गोडी ज्याले राहत नाही, अशी जनवाड काही खारसन घालणी शे का? मायले माय म्हणत नाही, बापले बाप म्हणत नाही. मायले माय म्हणत नाही, बापले बाप म्हणत नाही. जय हरी, जय हरी, जय हरी. लेखक Bhalchandre Ahire, बोपखेलकर, बोपखेलकर, बोपखेलकर.